मव्याचा फल.
ही भाजीसाठी लागणारं वाटण.
त्या फोडणीत टाकायचं.
मामी, तुम्हाला भाजी कोणी शिकवली? आजची स्पेशल मोहाची भाजी. बाकी सगळं उत्तम. हाय, नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha यूट्यूब चॅनलवरती. परिसर तर तुम्ही बघत असाल, ओळखला असाल, हा आहे मामाचा घर आणि मामीचा किचन. तर आज मामी बनवणार आहे मोहाच्या फळांची भाजी. मला मोहाचा झाड असेल ना, त्याला फळं पण येतात आणि फुलं पण येतात. तर आपण त्याच फळांची भाजी बनवणार आहोत. तर फळं आणलेली आहेत आणि फळं झाडावरती कशी दिसतात ते फोटो देखील तुम्हाला बाजूला येत असेल आणि त्यांचे ते झाडावरची फुले कशी दिसतात ते पण तुम्हाला समोर येत असेल. तर आम्ही साफ करायची घेतली, तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतो. त्या अगोदर हे बघा, ती फळं साफ केली ना, वरचा साल काढला काय ती फळं अशी दिसतात. याच फळांची आपण भाजी करणार आहोत. तर मामीने सुरुवात केली, कटिंग चालू आहे, तुम्हाला दाखवतो ते थोड्याच वेळात. तर चला सुरू करूया मोहाच्या फळांची भाजी. मी एक एकदा खाल्लेली आहे, मामी मामीनेच केली होती. तर तुमच्यासाठी मोहाच्या फळांची भाजी. तर चला ब्लॉग सुरू करूया. हे बघा, मव्याचा फल मामीने साफ करून घेतलाय आणि त्याच्यातून अशा हट्ट्या पण निघतात ना, हट्ट्या, आणि असे कट केलेत बारीक बारीक.
हां,
हे बघा, आंब्याच्या कपच्या कशा काढल्यात काढतो आपण तशा बारीक कट करून घेतल्यात.
ही उकडायची आता.
हे सर्व उकडायचे आपण.
हे उकडाचं साप आणि हिरवी मिरची थोडाशी थोडीशी लसूण असं वाटून वाटून करून आला विला थोडा टाकून मग ती चटणी चटणीवर बनवायची भाजी.
ही भाजी चटणीवर बनवायची.
अहो बोंबला बोंबील कसं बनवता चिरून असं बारीक बारीक, तशी चटणी बनवा.
हा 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 ठीक आहे. हे बघा, रेसिपी करता करता आपल्याला खायला आणलाय लिची.
इकडे बस, वाजू दे फोन, बस खाली, इकडे बस.
कोणी आणले आम्ही?
मामी आलती ना वाहून दे.
हे बघा, खाता खाता रेसिपी करता करता खाया खायला पण भेटते.
काकू काय
आणि इथं भाजीच्या चटणीसाठी लागणारे साहित्य युक्ता रेडी करते, ते पण सर्व रेडी झाल्यावर दाखवणार आहोत.
फोन बघ.
खोबरा पण आणलाय, वला खोबरा, तो आपण याच्यावर खिसणीवर खिसू. आणि सध्या लसूण निसायचं काम चालू आहे. इथं मिक्स आपलं मिक्सर आहे. सर्व साहित्य रेडी करतोय, नंतर फायनल दाखवतोय. आणि हा काय पाहिजे तुला, काय पाहिजे? चेरी देते तुला, लिची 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 देते तुला, थांब.
हो पाहिजे चेरी पाहिजे.
ई एक लिची आहे बघ, ई बघ, ई एक लिचीच आहे बघ. ई
ही भाजीसाठी लागणारं वाटण, त्याच्यामध्ये आम्ही घेतलंय ओलं किसलेलं खोबरं, सुक्या मिरच्या, ओल्या हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, आलं, लसूण आणि थोडासा कढीपत्ता.
मोहाच्या फळांना साफ केल्यानंतर बारीक बारीक कट करून घेतलेत.
उकडायचं
आता ये जातील उकडण्यासाठी, उकडू आपण यांना. ठीक आहे, चला. हवा भांडा.
आता मोहाची भाजी उकडून घ्यायची.
आपण फळं उकडवत ठेवलीत आणि थोडा चिमटीभर मीठ टाकतो त्याच्यावरती करू. आता किती मिनटं जवळपास ठेवावं लागतील आपल्याला?
पंधरा वीस मिनटं.
पंधरा वीस मिनटं अंदाज घ्या, तुम्हाला अंदाज येईल उकडलीत का नाही त्याच्यावरती आहे. आता ठेवतो पंधरा वीस मिनिटासाठी.
कांदा कट केलाय ना, तर फोडणी देऊन अगोदर कांदा मारून घ्यायचा, नंतर मग तो वाटण वाटला मिरचीचा तो टाकायचा त्याच्यात.
फोडणी द्यायची आहे असं आहे.
मग ते दे फक्त कांदा.
चेक करण्यासाठी झाकण काढलंय आणि वास भारी सुटलाय ना युक्ता.
वास मला आवडला, मस्त आहे. शिजलाय. हम्म.
शिजले पंधरा मिनिटं झाली ना.
पंधरा मिनिटं झाली बघ.
हे बघा, असा बटाट्यासारखाही होते ना तो.
हा, बटाट्यासारखा.
जास्त पण चिवडू नका ना.
नाही.
नाही, अजून दोन मी दोन एक मिनिटं ठेवू आणि मग फोडणीला तयारी करू ना.
हम्म.
फोडणीची तयारी करूया.
फोडणीची तयारी कर.
जी छान छान भाजी कोण खाते? छान छान भाजी, छान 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 करून दाखव मला बाबू, छान करून दाखव, अशी छान करून दाखव.
छान थोडूसा तेल टाकलाय, आता फोडणी देऊ आपण थोड्याच वेळात. तेल गरम होऊ दे. छान छान भाजी कोणच्यासाठी तर याच्यासाठी. हाय कर,
हाय.
हाय. असं माकडासारखा नेहमी टांगलेला असते मला तो व्हिडिओ करताना ना.
राई टाकली, आता थोडासा जिरा टाकू, थोडासा कढीपत्ता. आता कांदा आणि टमाटर घेऊया. आता साफ शिजवून घ्यायचा आणि मग ते आपण चटणी बनवली ना ती नंतर याच्यात टाकायची.
थोडासा हिंग आणि थोडासा मीठ टाकून घ्या.
मामी, तुम्हाला भाजी कोणी शिकवली?
आजीने म्हणजे आईने.
म्हणजे आईने. वावंजाकडून मामी भरपूर रेसिपी घेऊन आले तिकडं.
नाही म्हणजे बघायचं बघता, मी करत नव्हते घरी, येत नव्हतं मला.
अ करत नव्हते एक.
इथं इथं आल्यावर शिकली करायला.
आणि आता ती फळं पण कोणी आणलीत?
आजीने दिली पाठवून.
आजीनेच पाठवून दिली. आपल्या परिसरात भेटतात?
आहेत आपल्याकडं हापूस वरती आहेत, चांद्यात आहेत,
हां, म्हणजे आपल्याकडं अवेलेबल आहेत झाडांवर. आणि विकायला असतात बाजारामध्ये कधी तुम्ही बघितलात?
उरणला असतात उरण.
असतात असतात म्हणजे मार्केटमध्ये पण भेटून जातील. कसे असतात म्हणजे बजेट म्हणजे कसं असतंय?
काय नाही, स्वस्त असतं ना, एवढी काय एकदम महाग नसतात.
हम्म.
वीस रुपये पंचवीस रुपये वाटा असतो.
हां ना, वाट्यामध्ये किती येतात अंदाजे? तुमचा अंदाज सांगा, कारण तुम्ही तर घेतलीच नाही सध्या.
हां, नाही नाही आपण घेतली नाही, पण मांडलेले असतात दहा दहा बारा बारा.
हां हां, म्हणजे जंगली जंगली झाड आहे ती अशी आपल्या रोडला पण भेटतात.
रेवसवाले जंगली झाडं.
आता मस्त.
मवाची फुलं, मवाची फुलं येतात ती ना, ती फुलं आणतात ती फुलं.
हां, आता मस्त रंग चढलाय बघा. आणि आपले नॉर्म उकडून झालेला आहे ना, या दुसऱ्या टोपात आहे आणि फोडणीचा टोप.
हां,
थोडीशी हळद.
आता हे वाटण टाकूया आता आपण. मग असे दाखवलं ना वाटण मिरचीचा तो.
हो,
आता याच्यात मसाला नाही टाकायचा, या वाटणावरच करायचा मसाला नाही, हळद आणि या वाटणच.
मसाला नाही टाकायचा, म्हणजे बिना मसाल्याची भाजी.
हां, मिरची घेतली ना आपण वाटायला भरपूर, लाल मिरची आणि हिरवी मिरची दोन प्रकारची मिरची घेतली ना, त्याच्यामुळे याच्यात आता गरज नाही.
हा, लाल मिरची घेतली आपण. हम्म. थोडासा तेल ऍड केलाय.
एखाद्याला आवडत असेल मसाला तर टाकू शकतात, असं काय नाही. पण आता आपण मिरची जर हां चवीपुरता आपण मीठ जास्त घेतलेलं ना मिरची, म्हणून घेतलं ना, आपण
थोडा चवीपुरता मामी. हा, म्हणून मसाला टाकला नाही आपण.
टाकला नाही. ही उकडलेली भाजी ही आता या भाजीत त्या फोडणीत टाकायची.
उकडलेला. हम्म. ही सुकी भाजी होईल ना मामी?
ही सुकी सुकी भाजी ही अशी परतून घ्यायची याच्यात सगळ्या वाटणात मिक्स झाली पाहिजे, अशी मिक्स करून घ्यायची.
हम्म.
त्याच्यावर आता कोथिंबीर थोडी वाफ द्यायची ना, मग कोथिंबीर टाकायची, तर झाली भाजी.
तुम्हाला वाटलाच जर तर थोडा पाणी ऍड करून घ्या, एकदम सुकी सुकी वाटत असेल तर.
हां, एखाद्याला एकदम घास लागल्यासारखी होते ना, एखाद्याला जमत नाही, मग थोडा पाणी टाकू शकतो, उकडलेलाच पाणी टाकू शकतो,
हा आता उकडलेलाच पाणी असेल तर थोडासा टाकून घ्या ना, म्हणजे त्याच्यात चव पण असेल.
तो थोडासा टाक टाकू शकतो. हां, चव पण असते त्याच्यामध्ये. ही आपली भाजी झालेली आहे आता.
थोडासा मीठ टाकूया.
थोडासा मीठ टाका.
फोन आहे माझा.
झाली अशी ओली ओली होते थोडीशी, तर ते चव मस्त लागते तिला भाकरीच्या सोबत मस्त.
हो.
ती भाजी आता आपली झालेली आहे व्यवस्थित, मस्त छानपैकी वास वगैरे सुटलाय, छान लागेल ती भाकरीच्या सोबत.
आणि आता वाफेवर थोडी गॅस बंद आहे, वाफेवर ठेवले ना आम्ही. अजून एक पावसाली रान भाजी आपल्याला बघायला मिळाली, ती पण मामीचे पाय, कारण का आम्ही आधी खाल्लेले आहे, मामीच मामीनीच दिली होती मला खूप गेल्या दोन वर्ष झाली, दोन तीन वर्ष झाली.
दोन वर्ष.
आणि मामी करते, कंटिन्यू करत असते. पण या भाज्या जास्त करून पावसाली भेटतात. पावसाली रान भाजी मव्या फळांपासून बनवलेली, रा मावट्या बोलतात का त्याला.
मावट्या मावट्या बोलतात त्यांना, मावट्या बोलतात त्यांना.
आणि आपल्याला ही घेऊन आले कोण?
ती आजीकडनं पाठवली, पण आपल्याकडं आहेत आणतं कधी
आ आजीचे खूप खूप आभार का तिने पाठवले आणि पटकन आपल्याला रेसिपी हां
पटकन झाली, नाही तर मी हाणणार होती, हाणून मग ते टाईम गेला असता करायला. आजीने पार्सल दिली बोलल्यावर पटकन झालं,
लगेच आली. आणि आपण कसं मग आपण प्रिपेअर नव्हतो या गोष्टीसाठी आणि पटकन मग आईने पाठवली आणि लगेच तयार झाली भाजी आज.
पटकन झालं,
नाहीतर मग आपण उद्या करू, परवा करू, असे दिवस ढकलत असतो.
असं झालं.
तर तुम्हाला कशी वाटली तुम्ही ट्राय करा नक्की भाजी, कारण का आप
आणि या मावट्या घेताना पिकलेल्या असतील तर नाही घ्यायच्या, कच्च्याच घ्यायच्या. कधी कधी पिकतं ते, पिकल्यावरती गोड भाजी होते मग, त्याच्यामुळे तिला कच्चीच घ्यायची.
कच्च्याच घ्यायचं, हां कच्चीच घ्यायची. तर ही रेसिपी मामीनी केलंय म्हणून मामीसाठी लाईक नक्की करा, कारण का असेच नवीन नवीन कुठल्या हां
आणखीन आता तीन भाज्या येतील, कंटोली आणि कुलूची भाजी, कुरडूची भाजी, या दोन तीन भाज्या होतील परत आपल्या पावसाळी भाज्या.
हां हां या पावसाली भाजी आहेत, पावसाली रानभाजी आहेत या सर्व.
आणि आपली याची भोपर बोलतात आपल्याकडं, पण त्याला दुसरं काहीतरी नाव आहे, भोपराची भाजी, भोपराची भाजी ती पण, भोपराची भाजी ती पण होईल एक, ती पण होईल.
हां भोपराची भाजी, भोपराची भाजी, भोपला नाही भोपराची भाजी. तर या सर्व रेसिपी मामी करणार आहे आपल्या पावसाळ्यामध्ये. तर मामीसाठी लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि अजून काय तुमचे डाऊट्स असतील तर कमेंटमध्ये सांगा, आपण क्लिअर करूया ना मामी, काय डाऊट्स असतील तर. तर चला आता मी टाइमपास न करता डायरेक्ट भाजी खायला जातो, ठीक आहे चला. तर चला मामाकडून आलोय मामीने बनवलेली भाजी घेऊन. आणि आता तुम्ही ताटात बघताय बेरड्याची भाजी, पाल्याची भजी आणि भाकरी. आजची स्पेशल मोहाची भाजी, महुआची भाजी, भरपूर नाव आहेत. आणि तुमच्याकडं या भाजीला काय बोलतात आणि या फलाला काय बोलतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण का जसे जसे गाव बदलतात तसे जसे फला फुलांची नावं पण बदलतात, त्या रेसिपीचे नावं बदलतात, ते तुम्हाला माहितीच असेल. तर पहिले टेस्ट करून बघूया ना, बघा ती स्पेशल आहे आजसाठी आपले पावसाली मव्याची भाजी. तुम्ही पण करून खा आणि सांगा मला कशी झाली ती.
टेस्टी लागते अजिबात, म्हणजे आंबट वगैरे काय नाही, एकदम टेस्टी मस्त वाटते. आणि ते मस्त उकडले आहेत ना मोवा, एकदम सॉफ्ट सॉफ्ट बटाट्यासारखे एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे, म्हणजे काय त्रास नाही होत खायला. बाकी सगळं उत्तम. तुम्ही पण ट्राय करा आणि भाजी कशी होईल ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि काय डाऊट असेल ते देखील विचारा. चला हा ब्लॉग आणि मामी भरपूर भाज्यांची नावं घेतली पावसाळी रानभाज्यांचे, त्यात दोन चार भाज्या आहेत त्या पण आम्ही तुम्हाला दाखवीन. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.